जळगावच्या बाजारात सोन्याचे भाव ऐतिहासिक दर गाठला असून सोन्याचे भाव जी एस टीसह एक लाख तेरा हजार रुपयांवर जाऊन पोचले आहे. सोन्याच्या पाठोपाठ चांदीच्या भावातही मोठी वाढ झाली असून जी एस टीसह चांदीचे भाव एक लाख एकोणतीस हजार सातशे ऐंशी रुपयावर पोहोचले आहेत. जळगावच्या बाजारात आंतरराष्ट्रीय पातळीवर सुरू असलेल्या घडामोडींमुळे सोन्याच्या गुंतवणूक गुंतवणुकीमध्ये वाढ झाल्याने सोन्याचे भाव हे यावेळी वाढलेले आहेत. या संदर्भातली माहिती आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता सराफा व्यावसायिक आकाश भंगाडे व ग्राहक अरुणा पाटील यांनी दिली आहे. आगामी काळात देखील सोन्यात मोठी भाववाढ होऊ शकते असा अंदाज सुवर्ण व्यावसायिक यांनी व्यक्त केला असून या संदर्भात मात्र ग्राहकांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की कुठेतरी सोन्याचे भाव हे कमी झाले पाहिजे. या संदर्भात सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे व ग्राहक अरुणा पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
सोन्याचे भाव आज जवळजवळ एक लाख तेरा हजारपर्यंत पोहोचलेले आहे. टॅक्सेस पकडून एक लाख तेरा हजार सोन्याचा भाव आहे आणि चांदीचा भाव एक लाख एकोणतीस हजार सातशे रुपये. भाव वाढायचे मुख्य कारण जिओ पॉलिटिकल टेन्शन जे सुरू आहे, रशिया युक्रेनचं युद्धही अजून थांबलेलं नाही आहे, ते एक कारण आहे. सेकंड कारण टॅरिफ रेट्स आहे. टॅरिफ रेट डोनाल्ड ट्रम्पने परत लागू केलेले आहे, तर टॅरिफ रेट्स ही सोनं वाढायचं कारण आहे. तिसरं कारण गोल्ड गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट वाढते. चायना चा चायना सातत्याने सोन्यामध्ये आपली इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट वाढवत आहे. यू एस यू एस इकॉनॉमीमध्ये यू एसच्या गव्हर्नमेंट बॉन्ड्स मध्ये इन्व्हेस्टमेंट कमी करून ही सोन्यामध्ये वळली जाते. इन शॉर्ट, सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट वाढल्यामुळे आज या शॉर्ट टर्ममध्ये सो सोन्याचे भाव एक लाख तेरा हजारपर्यंत पोहोचलेले आहे. आणि येणाऱ्या सप्टेंबर सतरा सप्टेंबरला जी इंटरेस्ट रेटची जी मीटिंग आहे फेडरल रिझर्वची, त्याच्यात इंटरेस्ट रेट कमी व्हायची शक्यता आहे. पंचवीस पॉईंट इंटरेस्ट रेट कमी व्हायची शक्यता होती, पण आता ती पन्नास पॉईंट कमी व्हायची शक्यता आहे. त्याच्या स्पेक्युलेशनमुळे सोन्याचे भाव एवढे शॉर्ट टर्ममध्ये वाढलेले आहे.
दादा, आता सध्या पितृपक्ष सुरू आहे, या पितृपक्षामध्ये ग्राहकांची कसा प्रतिसाद आहे?
आतापर्यंत एक लाखाचा भाव होता, ग्राहक शहाण्णव हजारचा भाव होता पहिले, नंतर एक लाखाचा भाव झाला. तर कुठेतरी ग्राहक थांबले होते की अरे बापरे, एक लाख भाव झालेला आहे, आता या भावात आपण सोनं घ्यायचं की नाही, कुठेतरी कन्फ्युजन होता. पण जसे जसे भाव वरती जातात, एक लाख पाच हजार, एक लाख सहा हजार, एक लाख सात हजार, आज एक लाख तेरा हजारपर्यंत भाव आहे. तर ग्राहकांना आता भीती, म्हणजे जी भीती होती की भाव आपण घेतल्यावर सोन्याचे भाव कमी होऊन जातील, ती भीती आता निघालेली आहे. म्हणून ग्राहक त्याच उत्साहाने सोनं घेत आहे ज्या उत्साहाने दरवर्षी घेता. मागच्या वर्षी ऐंशी हजारच्या भावाच्या भावाने जे सोनं घेतलं लोकांनी, त्याचप्रमाणे यावर्षी लोक सोनं घेत आहे.
सोन्याचे उसळी घेतली आहे.
आज जे सोन्याचे जे भाव आहेत एक लाख तेरा हजार, हा जे खूप मोठा भाव आहे, ह्या मला सामान्य नागरिकांना नाही परवडत. हा कुठंतरी याचा भाव कमी व्हावं आणि आम्हा नागरिकांना यांना याची मदत मिळावी.
कारण तुम्ही एवढे भाव वाढलेले असताना देखील सोनं खरेदी करण्यासाठी आलात का?
तर आता जे आहेत आमच्या घरात ज्या मुली आहेत यांचं लग्न वगैरे करायचं आहे, आम्हाला कर्ज घेऊन काही करून हे जे रीतिरिवाज आहे हे तर पार पाडायचेच आहेत, त्याच्यामुळे आम्हाला जे तो त्याचा धक्का पोहोचतो हा कुठंतरी थांबायला पाहिजे.
वाढत्या भावामुळे बजेट कोलमडलाय का आपला?
खूपच आमचा बजेटच नाही आहे, तरी सुद्धा थोडंफार का होईना ते करावंच लागतं लग्न कार्याचं याच्यामुळे. पण हा तरी कधी कमी झाला तर आम्हाला थोडंसं बरं वाटेल.
नाव सांगा आपलं.
अरुणा पाटील.